माझं नाव महेश राधाकिशन कर्णा. मी दौलतनगर सोसायटीचा गेल्या 9 वर्षापासून सचिव आहे आणि ही पत्र परिषद आम्ही घेतली कारण जे लोक खोटे आरोप करतात कमिटी विरुद्ध, बिल्डर विरुद्ध आणि जे आम्ही क्लस्टर मेजॉरिटी काय युनानिमसली पास केला, ते असा पसरवतात की आम्ही कधी त्याला मान्यता दिलीच नाही. कारण काय, आमचे सोसायटी आता 2002 पासून धोकादायक डिक्लेअर झाली आहे. TMC दरवर्षी नोटीस देते आणि आता तरी दोन बिल्डिंग डिमॉलिशसाठी पण आता नोटीस आली आहे. उद्या ते बिल्डिंग डिमॉलिश केले तर लोक कुठे जाणार? 200 परिवार कुठे राहणार? ते सगळं बघून आम्ही पत्रकार परिषद की लोकांना समजलं पाहिजे की हे स्वतःच्या हितासाठी किंवा स्वतःच्या पर्सनल इंटरेस्टसाठी हे सगळे करतायत असं आहे.
किती सभासद तुमच्या बरोबर आहेत?
आमच्याबरोबर मेजॉरिटी लोक आहेत, सगळे मेजॉरिटी आमच्या बरोबर आहे, 8-10 लोक आहेत. आणि जे लोक यांच्याबरोबर आहेत त्यांना मिसगाईड करतायत, खोटी बातमी पसरवतात. हे सांगतायत की तुम्हाला तुमची जी बिल्डिंग होईल ती पारशीवाडीच्या बाजूला तुमचीच बिल्डिंग होणार किंवा तुम्हाला त्याच बिल्डिंगमध्ये अकोमोडेट करणार आहे. म्हणून आम्ही आज ते प्लान आलंय आमच्याकडे, ते त्या मेंबर लोकांना पण दाखवणार आहे आणि त्यांना सांगणार आहे असं काय नाही आहे. आमची बिल्डिंग जे हरिश्चंद्र राऊत रोड आहे, पहिली बिल्डिंग आमची येणार आहे. त्याच्यानंतर अजून 5 टॉवर आहे आणि स्लम एकदम जो आपला मराठी शाळा आहे पारशीवाडीला, ते एंड साईडला, तिथे ती बिल्डिंग येणार आहे. 7 जुलैला बघा, 7 जुलैला या लोकांनी आमच्या विरुद्ध पोलीसमध्ये तक्रार केली, 20-25 लोकांनी. त्याच्यानंतर एक चॅनलला इंटरव्ह्यू पण दिलेला मला, कारण तक्रार माझ्या विरुद्ध पर्टिक्युलर होती. तर पोलिसने मला 7 जुलैला बोलवला, पण त्या दिवशी माझ्या काय लेखी झालं नाही. ते बोलले तुम्ही नंतर या. इन बिटवीन असं झाला की सगळा मॅटर जेव्हा मीडियामध्ये आला तर ACP साहेब स्वतः आले आणि आम्हाला 14 जुलैला मला आणि ह्या लोकांना सगळ्यांना बोलावलं. तर मी होतो, चेअरमॅन होते आणि ट्रेझरर, त्यांच्या वतीने 3-4 होते, वैभव भोसले होते, अपर्णा रेगे होते, नारवानी, विजेश नारवानी आणि शोभा नारवानी. सगळ्यांचा एक कॉमन मीटिंग घेतली की तुमचा काय मत आहे. साहेबांनी काय सांगितलं त्यांना, तुम्हाला असं वाटते की म्हणजे सोसायटीने काय ते चुकीचा काम केलं त्याच्यात पोलीस, कारण सोसायटीचा मॅटर आहे ते, सोसायटी पोलीस काय नाही करणार, तुम्ही त्याच्यापेक्षा तुम्ही रजिस्ट्रारकडे कंप्लेंट करा. ठीक आहे. त्या लोकांनी 14 का 15, 14 संडे होता, 14 जुलै, नेक्स्ट डे त्या लोकांनी कंप्लेंट केली. रजिस्टर करून आम्हाला एक नोटीस आली की भाई असं जे सोसायटीच्या विरुद्ध तक्रार आहे त्याचं उत्तर द्या. आम्ही आणि एक दोन हिअरिंग झाली.
आपण क्लस्टरमध्ये जाण्यासाठी ज्यावेळेला चर्चा झाली त्यावेळेला काय मुद्दे आले समोर ते सांगतो. पहिला असा होता की कोणतीही बिल्डिंग स्वतःची स्वतः डेव्हलप होऊन जाते, त्याच्यासाठी कोणी बिल्डर इच्छुक असतो आणि ती सगळ्यांना त्यांचं काय ठरतं बिल्डरशी त्याप्रमाणे मिळून जातं. पण जे झोपडे असतात आणि खास करून अशा झोपड्या असतात की ज्यांचं मूळ प्लिंथ 100 फुटाचा असतो, नंतर परत ते 100 फूट वरती पहिला मजला करतात, परत 100 फूट दुसरा मजला करतात, परत 100 फूट तिसरा मजला करतात, पण त्यांचा मूळ प्लिंथ 100 असतो. क्लस्टर योजनेत गेल्यानंतर त्यांना काय होतं की त्यांना ते पूर्ण त्यांचा एरिया कव्हर होऊन जातो, त्यांना मिळून जातो. आता आपण ज्यावेळेला आपली दौलतनगर सारखी सोसायटी मोठी डेव्हलप करतो.
नाही बघा, एक सगळं खोटं सांगतायत, असं काय आम्ही केलेलं नाही आहे. हे स्वतःच पोलीस स्टेशनला गेले होते आणि आम्ही पोलीसला पण सगळं खुलासा दिला आहे. Even register.